यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील बंजारा बांधवांची सहविचार सभा संपन्न. बंजारा समाजात अनेक सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, आरोग्यविषयक प्रश्न निर्माण झाले आहे. असे प्रश्न सामाजिक एकोप्याने विचार विनिमय करून सोडविता येतात. त्यासाठी अशा सहविचार सभेचे आयोजन वारंवार करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर टी सी राठोड यांनी केले. ते बंजारा समाज सहविचार सभेच्या अध्यक्ष पदावरून बोलत होते. यवतमाळ येथील सहकार भवनात यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील बंजारा बांधवांची सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. या बंजारा समाज सहविचार सभेमध्ये प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी यवतमाळ नायक, कारभारी, सरपंच यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. LIVE NEWS CHANNEL महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के, यवतमाळ.